शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी आज उबाटाला धक्का दिला आहे मयवाडमध्ये मोठं खिंडार त्यांनी पाळलं असून आता रोज प्रवेश होणार भगवा फडकणार असा विश्वास देखील संजू परब यांनी यानिमित्ताने व्यक्त केला आहे माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या कार्यालयात हा पक्ष प्रवेश घेण्यात आला यामध्ये मयवाड सोसायटीचे चेअरमन प्रकाश पारसेकर व्हाईस चेअरमन प्रकाश राऊत संचालक गोविंद मुळीक गोपिका रेडकर अर्जुन तेली धाकू शेळके देऊ शिरसाट रवींद्र तळवणेकर दाजी पारसेकर दाजी गावडे एकनाथ गावडे दत्ताराम मुळीक युवासेना उपजिल्हाप्रमुख सतीश नाईक विभाग प्रमुख दाजी रेडकर महिला प्रमुख साधना कळंगुटकर ग्रामपंचायत सदस्य अर्जुन मुळीक आदींसह शेकडो जणांनी जाहीर प्रवेश केला आहे यावेळी शिवसेना नेते अशोक दळवी तालुका प्रमुख नारायण राणे परीक्षित मांजरेकर भारती मोरे शरबी धारगळकर गजानन नाटेकर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते नानाध कोकण ब्रेकिंग सावंतवाडी दीपक केसर यांच्या नेतृत्वाखाली मळेवाड कोंडुरा आणि साटेली गावातील उमाट्याचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मळेवाडचे सोसायटी चेअरमन व्हाईस चेअरमन आज केसरकरांच्या के नेतृत्वाखाली विश्वास ठेवून त्यात शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहेत एक जिल्हा प्रमुख म्हणून मी त्यांचे मनापासून स्वागत करतो त्यांच्यामागे आम्ही प्रमुख असतील अशोकी दळवी असतील आम्ही त्यांच्यामागे त्यांच्या प्रत्येक संकटास आम्ही त्यांच्यामागे खंबीरपणे उभे राहू असे आम्ही त्यांना सूचित करतो त्यांना ग्वाही देतो आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा ज्या ग्राम ग्रामपंचायती असतील त्यामध्ये जो जो सपोर्ट त्यांना लागेल जी ती ताकद त्यांना लागेल ते एक जिल्हा प्रमुख या नात्याने मी त्यांना ती देईन आणि दिलेलं आश्वासन निश्चितपणे पूर्ण करेल आणि जी काही विकास कामं असतील या भागातील तीसुद्धा निश्चितपणे केली जातील सन्मान्य केसरकर साहेबांनी गेल्या पाच वर्षात अडीच हजार कोटीची कामं या मतदारसंघात केलेली आहेत त्याचा त्यांनी वाहवा केला नाही पण जर तुम्ही बघितली तर अडीच हजार फूट तुम्ही जर रस्ते बघितले या पत्रसंघाचे रस्ते कुठेच नाही एवढं काम दीपक बाईने कधी केलेलं आहे पण त्यांनी कधी मोठेपणा घेतलेला ना नाही आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला आश्वस्त करतो की तुम्ही जो विश्वास दाखवला हो तो तुमचा निश्चितपणे सार्थ ठरेल आज तुमचा प्रवेश आहे आणि दोन दुकाने प्रवेश आहेत आता रोज आठवड्याला एक दोन एक दोन प्रवेश होत राहतील आणि येणाऱ्या जिल्हा परिषद आपल्याला लढवायच्या आहेत सर्व जिल्हा परिषदा लढवायचं त्याच्यामुळे आपण ताकदिनीशी उतरू निश्चितपणे सांगतो तुमचा जो मयवाड जिल्हा परिषद आहे ती निश्चितपणे इथं निश्चित शिवसेनेचा जिल्हा परिषदा असावी आणि दोन्ही पंचायत समिती असतील त्या शिवसेनेच्याच होती अशी मी तुम्हाला ग्वाई देतो आणि पुढची मयवाडची जी ग्रामपंचायत आहे तीसुद्धा एक लाख टक्के शिवसेनेचीच असेल तिथे सांगतो